त्याचा यज्ञातील हविर्भाग काढून ठेवलेला होता. तिथे स्थान नव्हते ते फक्त शंकराला, शिवतत्त्वाला. सारे दृश्य पाहिल्यावर सतीचा राग अनावर झाला. आधीच अपमान आणि त्यात पित्याकडून उपेक्षा. तिचा चेहरा रागाने लाल झाला. वाऱ्याने कोवळी वेल थरथरावी तशी ती थरथरू लागली. तिच्या तोंडून शब्द बाहेर पडू लागले. शब्द कसले, अग्निबाणच. तात, तुम्ही यज्ञ आरंभला आहे, पण शंकराला बोलावले नाही? आपला यज्ञ पुरा कसा होईल? ज्याच्या आगमनानं अखिल चराचर पवित्र होतं त्याला निमंत्रण नाही? आपली बुद्धी भ्रष्ट झाली आहे का? तात, यज्ञ म्हणजे त्याग. त्याग हा मनाची शुद्धता वाढवतो. मन पवित्र करतो. आणि तुमच्या इथल्या यज्ञात तर मत्सर, भेदभाव, पावित्र्याला, सुचितेला तर इथे थाराच नाही. हा कसला यज्ञ? जे लोक सद्धर्म, सदाचार, पावित्र्य आपल्या पायाखाली तुडवतात ते दुष्ट आहेत. तात, तुम्ही दुष्ट आहात, दुष्ट. सतीच्या शब्दप्रहारांनी सारे भांबावून गेले. चित्रासारखे स्तब्ध झाले. एवढ्या देवदेवतांच्या समोर झालेल्या अपमानाने दक्षही खवळला. सती, तू कोणाला बोलते आहेस याची शुद्ध आहे का? तू इथे आलीस कशाला? कुणी निमंत्रण पाठवलं होतं तुला? न बोलवता कुठे जाऊ नये एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही? आणि वर प्रत्यक्ष पित्याचा अपमान करतेस, तोही या अकुलीन अमंगल शंकरासाठी? कोणाला अकुलीन म्हणता आहात? माझ्या पतीला? प्रत्यक्ष परमेश्वराला. तात, असं अभद्र बोलताना जीभ झडून कशी पडत नाही तुमची? हो हो, तुझ्या पतीला. त्याला मी चांगलं ओळखतो. त्याला नाही शास्त्रज्ञान. भूतप्रेतांच्या संगतीत स्मशानात राहणारा तो. त्याची काय किंमत ठेवायची? या ब्रह्मदेवाने त्यावेळी गळ घातली म्हणून तुझं लग्न त्याच्याशी करून दिलं. त्यामुळे त्याला बायको तरी मिळाली. दक्षाचे बोलणे सतीच्या हृदयावर घणाचे घाव घालीत होते. काळीज विदीर्ण होत होते. संताप आणि दुःख अनावर होत होते. तिला मनोमनी जाणवले की अखेर नाथ म्हणाले तेच खरं. तिच्या मनात आले, आता परत कशी जाऊ? इथे काय घडलं म्हणून विचारलं तर काय सांगू? हे अपमानित तोंड त्यांना कसं दाखवू? आपलं दुःख कसंबसं दाबीत एका कृतनिश्चयाने ती दक्षाला म्हणाली, दक्षा, तू अहंकाराने उन्मत्त झाला आहेस. तू काय बोलतो आहेस याची शुद्ध तुला नाही. पतिव्रता आपल्या पतीचा अपमान कधीही सहन करीत नसते. तू माझ्या पतीचा अपमान केलास तो ऐकल्यावर आता जिवंत राहून तरी काय करायचं आहे? माझे पती मला तुमच्या नावावरून दाक्षायणी म्हणतात. मला आता या नावाची लाज वाटते. तुमच्याशी संबंध असलेल्या या घाणेरड्या शरीराचा बोजा आता मी सहन करू शकत नाही. त्याचा त्याग करणं हेच आता श्रेयस्कर आहे. सती बोलत होती. सगळेजण ऐकत होते. पण कुणाचीही मध्ये बोलण्याची हिंमत होत नव्हती.
अपराधी मुद्रेने सारे मान खाली घालून बसले होते. सती इतर देवांकडे वळून म्हणाली, देवतांनो, ऋषीमुनींनो, तुम्हीही विवेक वापरू नये? निदान तुम्हाला तरी कळायला हवं होतं की शंकराशिवाय यज्ञ पुरा होऊच शकणार नाही. तुमच्याही मनी धृष्टता यावी? महापुरुषाची निंदा तुम्ही मख्खपणे ऐकत बसलात. तुम्हाला काही वाटत नाही? जो महापुरुषाची निंदा करतो त्याची जीभ छाटून टाकावी आणि ते जर शक्य नसेल तर आपण निघून जावं असं म्हणतात. पण तुम्ही इथे चित्रासारखे बसून राहिलात याचं प्रायश्चित्त तुम्हाला घ्यावं लागेल. वळवाच्या सरीसारखा सतीने संतापाचा वर्षाव केला आणि ती एकदम शांत झाली. काही एका निश्चयाने ती भूमीवर बसली. वस्त्र नीटनेटके केले, डोळे मिटले, पतीचं स्मरण केले. योगधारणेला सुरुवात केली. मन वि विकाररहित झाले. योग सामर्थ्याने स्वतःभोवती तिने अग्नी उत्पन्न केला. क्षणार्धात त्याने आपल्या लवलवत्या ज्वाळांनी तिच्या पवित्र कोमल शरीराला वेढून घेतले. पाहता पाहता सतीचे शरीर त्यात भस्म होत होते. त्या तेजस्वी ज्वाळाकडे दक्ष विस्मयचकित होऊन पाहत होता. त्यातून एक आकृती आकार घेत होती. दक्ष भूतकाळात ओढला जाऊ लागला. त्याच्या डोळ्यासमोर त्या ज्वाळात देवी महेश्वरी उभी राहिली. ती म्हणाली, दक्षा, मूढा, मला ओळखलंस? मी महेश्वरी, शिवा. तुझ्या तपश्चर्येनं भक्तीचं प्रसन्न झाले. त्यावेळी तुझ्या पोटी जन्म घेईन असा वर दिला होता. त्यामुळे तू आनंदी झालास. परंतु त्याचवेळी तुला सांगितलं होतं, ज्यावेळी तू माझा अनादर करशील त्या क्षणी मी या शरीराचा त्याग करून माझ्या मूळ रूपात विलीन होईन, हे तू विसरलास? तू माझा अनादर केलास आणि शिवाचाही अपमान केलास. मूर्खा, शिवाचा आणि शक्तीचा अवमान करून कोणतंच कार्य पुरं होत नसतं हे लक्षात ठेव. महेश्वरी शिवेची आकृती अस्पष्ट होत होत अंतर्धान पावत होती. दक्ष देहभान विसरून त्या तेजाला नमस्कार करण्यासाठी पुढे धावला, पण उशीर झाला होता. ते तेज नाहीसे झाले होते. उरली होती रक्षा, सतीची, दक्षकन्येची पवित्र रक्षा.